हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार 5 मे आणि मी आले आहे इथे मीरा रोडला माझ्या दादा वहिनीच्या घरी. ॲक्च्युली कधीपासून यायचं यायचं चालू होतं, कारण की बोलवलेलं त्यांनी, तर फायनली आज मुहूर्त मिळाला आणि आम्ही आलो. तर आज नाही आली मी, काल सॅटर्डेला आली होती. सॅटर्डेला ओवीला घेऊन मी दुपारी आली होती. रुंजी गेली आहे पुण्याला, त्याच्यामुळे मी आणि ओवी दुपारी आलो आणि रुपेश डायरेक्टली संध्याकाळी ऑफिसवरून आला. आणि मग संध्याकाळी मी काल संध्याकाळचा मी काय व्हिडिओ शूट वगैरे केला नाही, कारण की माझा दात भरपूर दुखत होता. तर मी संध्याकाळी जाऊन जेवून वगैरे संध्याकाळी खाली बिल्डिंगच्या खाली क्लिनिक आहे तिथे दात वगैरे काढला. आणि मग नंतर रात्री जेवून झाल्यानंतर जरा फिरायला पण बाहेर गेलो, आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि मस्त फिरलो, पण व्हिडिओ काहीच केला नाही, कारण की मला बरं वाटत नव्हतं, दात दुखत होता त्याच्यामुळे. आणि मग मस्त झोप वगैरे झाली. सकाळी उठून आता फ्रेश वगैरे झालो, नाश्तासुद्धा केला, चहा आणि पोहे खाल्ले. आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. आता बरोबर 2 वाजले आहे आणि मी ते वहिनीच्या बेडरूममध्ये बसून व्हिडिओ करते. पंखा बंद केला जेणेकरून माझा व्हॉइस तुमच्याकडे पूर्ण क्लिअरली यावा. तर आता वहिनी एकट्या जेवण बनवत आहे, मला काहीच त्रास नाही. त्यांनी बोलले तुझा दात दुखते, तू आराम कर. तर आता आपण जाऊया बाहेर किचनमध्ये, वहिनी काय करते बघूया. आणि नॉनव्हेज आजचा मेनू नॉनव्हेज आहे. मला तर खायला सांगितलं नाही, डॉक्टर बोलले की तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, कारण की दाढ काढली माझी, खूप पेन करत होती. तर दाढ काढली आहे, बघू काय खाते आता मी. तर पूर्ण मेनू तुमच्यासोबत पुढे मी शेअर करते आणि आजचा पूर्ण दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते. जेवण वगैरे झाल्यानंतर कुठे बाहेर जायचा प्लॅन आहे, पण ह्या उन्हामुळे थोडंसं आम्ही विचार केला 5च्या नंतर निघू, जेणेकरून ऊन जास्त लागणार नाही. तर मग पुढचा ब्लॉग मी तुमच्यासोबत पुढे कंटिन्यू करते. Stay tune. इथे रुपेशचा हॉलमध्ये मस्त आराम चालू आहे. रुपेश हाय कर. नाही, TV बघत हिरो बसलेत आमचे, झोपलेत. इथे फिश मॅरिनेट करून ठेवलं आहे. इथे आमचा स्वयंपाक चालू आहे. आणि इथे काय चिकन प्रॉन्स मसाला, हा आहे कोळंबी मसाला. इथे चिकनचा रस्सा आहे आणि इथे सांभाळून गरम असतं. हे पण चिकनच आहे ना, कलेजी. आणि हे आहे कलेजी फ्राय. इथे असा स्वयंपाक चालू आहे. पूर्ण स्वयंपाक झाला की एकदा पुन्हा आपण भेटू. इथे या बेडरूममध्ये ओवी TV बघते. तर इथे संपूर्ण जेवण रेडी झालं आहे आणि आम्ही पूर्ण फॅमिली जेवायला बसलो. मी सुरुवातीला ब्लॉगचं सांगितलेलं की जेवण वगैरे झालं तर संध्याकाळी आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ.
पण ते काय शक्य झालं नाही, कारण की दादा वहिनीच्या ना त्यांच्या एका मित्राकडे काम होतं, तर ते दोघे तिकडे गेले. त्यांना वाटलं लवकर येतील करून, तर ते आले लवकर. त्याच्यानंतर त्यांचे फ्रेंडसुद्धा रिटर्नमध्ये घरी आले होते, तर त्याच्यातच भरपूर टाईम गेला. त्याच्यानंतर इथे मी स्टेशनवर जाऊन थोडंसं केकचं मटेरियल घेऊन आली आणि वहिनीला शिकवला टुटी फ्रुटी मावा केक कसा करायचा, कारण त्यांना भरपूर आवडलं. तर तोच केक आता पूर्ण कट केला आहे. सर्व जे दादांचे फ्रेंड्स आले होते, त्यांची ही मुलगी आहे, तर सर्वांनी एक एक बाईट टेस्ट केला. खूप मस्त केक झाला होता आणि वहिनीलासुद्धा भरपूर आवडला. कारण की हा छोटासाच ब्लॉग मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघा 11 वाजले आहेत, फ्रेंड्स गेले केक वगैरे खाऊन. त्याच्यानंतर मग TV लावून मस्त असं 11 वाजता आता आम्ही इथे जेवायला बसलो आहोत. तर थोडं थोडंसं खाऊ, दुपारचंच आहे नॉनव्हेजचं जेवण. आणि त्याच्यानंतर मग प्लॅन केलेला की आईस्क्रीम खायला जाईल करून. आता रात्रीचे 12:45 वाजत आले आहेत आणि आम्ही निघालो आहोत आईस्क्रीम खायला. तर बघू कोणतं शॉप मिळते चालू, नाही तर काल गेलो होतो शनिवारी बाबा फालुदाकडे, तर तिथेच गेलो होतो, तिकडेच जाऊ. ओवी हाय कर. घे रे कोणती पण. पिस्ता घे, पिस्ता घे रुपेश.
मँगो. मँगो ना, ओके डन.
आईस्क्रीम खाऊन घरी आलो. त्यानंतर फुल स्क्रीनवरती आम्ही मस्त अजय देवगणचा शैतान मूवी बघत होतो. 3:30 वाजेपर्यंत आम्ही शैतान मूवी बघितला, त्यानंतर झोपलो आणि मग नंतर मी तिथेच थांबलेली. आणि नेक्स्ट डे, हा नेक्स्ट डेचा व्ह्यू आहे, मॉर्निंग व्ह्यू खूप मस्त दिसत होता. तर मी ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.